सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024ला श्रावण महिना सुरू होत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे, श्रावण महिना हा महादेवाला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. श्रावणमध्ये महादेवांची पूजा, उपासना, नामस्मरण केले जाते. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवाची पूजा करून त्यावर शिवमूठ वाहिली जाते. या शिवमुठाचे महत्त्व अत्यंत वेगळे आहे. तर नमस्कार मंडळी, मी स्मिता, Smita's vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी श्रावणच्या पहिल्या सोमवारची पूजा दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. श्रावणाची सुरुवात सोमवारपासून होणे हे शुभ मानले जाते, कारण भगवान शंकराचा वार सोमवार आहे. तसेच श्रावण समाप्ती ही सोमवारीच होणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या श्रावणात 5 सोमवार आलेले आहेत. 5 सोमवारचा योगायोग बऱ्याच वर्षांनी जुळून आला आहे, त्यामुळे हे देखील एक वैशिष्ट्य मानले जाते. शंकराला जल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे माझ्याकडे जी मी शंकराची पिंड होती ती घेतलेली आहे. तर एका तामणामध्ये आधी जलाने शंकराला अभिषेक करायचा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कायम करायचा. त्यानंतर दुग्धाने अभिषेक करायचा. दुग्ध अर्पण केल्यानंतर परत आपण जलाने अभिषेक करणार आहोत आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करणे गरजेचे आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर सर्व देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. त्यानंतर महादेवाला दुग्ध आणि जल अर्पण करून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर चंदनाचा टिक्का लावायचा, नाहीतर तुम्ही भस्म पण लावू शकता. भगवान शंकराला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी बेलपत्र वाहिले जाते. तर बेलपत्र हे कधीही सोमवारच्या दिवशी तोडू नये, आदल्याच दिवशी ते तोडून ठेवावे. भगवान शंकराला पांढऱ्या कलरचं फूल किंवा पांढऱ्या कलरचे वस्त्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे इथे मी पांढऱ्या कलरचं फूल मला आज भेटलं, तर त्यामुळे मी पांढऱ्या कलरचं फूल इथे वाहिलेलं आहे. आणि हे बेलपत्र वाहण्याची पण एक पद्धत आहे, तर अशा प्रकारे बेलपत्र वाहिले जातात. आणि बेलपत्राचा जो देठाकडचा भाग असतो, म्हणजे असं थोडंसं जाड असतं, ते तोडून आपल्याला पूर्ण बेलपत्र व्हायचे आहेत. बेलपत्र कधीही त्याला चीर गेलेली नसावी किंवा दोन दोन वालं नसावं, 3 पदरीच बेल असावं नेहमी, 3 पानांचं. आणि अशा प्रकारे मी 11 बेलपत्र वाहिलेले आहे. तुम्हाला जसे मिळतील तसे तुम्ही बेलपत्र वाहू शकता, 11, 21, 51. आणि प्रत्येक बेलपत्र वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आहे. भगवान शंकराला पांढरे वस्त्र अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पांढरा पोशाख परिधान करून ही पूजा करावी. पांढरा वस्त्र नसेल आपल्याकडे तर कोणतेही थोडंसं पांढरं किंवा कलरफुल पांढरा कलर त्याच्यामध्ये असलेले वस्त्र नेसले तरी चालते.
या दिवशी संपूर्णपणे उपवास करायचा आहे. रात्री एक टाइम जेवण करून तुम्ही उपवास सोडू शकता. दिवसभर तुम्ही फळं किंवा दूध घेऊ शकता. या उपवासाला मीठ, साबुदाणे, भगर चालत नाही, पण तुम्हाला भूक कंट्रोलच होत नसेल तर तुम्ही खाऊ शकता. तसं आपल्या मान्यवर आहे प्रत्येक गोष्टी. आज पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे, तर शिवामूठ अशा प्रकारे वाहिली जाते. शिवामूठ वाहताना पुढील मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, हा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे शिवामूठ वाहून त्यानंतर आपली मनातली इच्छा बोलायची आहे. शिवामूठ तुम्ही एकदा किंवा 3 वेळा पण अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती लावून आपल्याला अगरबत्ती धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर इथे शंकराला थोडासा गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी इथे साखरेचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. नैवेद्य दाखवून नैवेद्यम समर्पयामी असं बोलायचं आहे. तुम्ही उपवासाला जे फळ वगैरे खाता ते पण ठेवलं तरी चालते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय.